नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या पैसे मोजून बघतो तर ते नऊ हजारच असतात. तेव्हा तो त्याच्या मित्राला म्हणू लागतो, अरे भावा पण हे तर नऊ हजारच आहे, आता पुढच्या पैशांचं काय करायचं, कुठून जुळवायचे? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा तू काळजी करू नको, आपण काहीतरी करू नक्की. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो एक काम करता का, मी ना माझ्या डेकोरेशनच्या पैशामधनं साठवलेले पैसे आहेत, म्हणजे माझ्याकडे दहा हजार रुपये, मग इकडनं तिकडनं घेऊस तर माझेच पैसे वापरा की, हवं तर तुम्ही परत करा थोडे थोडे मला. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, पण धूमकेतू तुझे पैसे तुला काही कामाला लागले तर? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही लागणार, माझं ऐका आणि तुम्ही हळूहळू मला परत करा, घ्या ते पैसे वापरा. तेव्हा लगेच सत्या तर हो म्हणू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्हीच म्हणालात की नाही पैशापेक्षा आजीचा जीव महत्त्वाचा आहे, हो की नाही, मग चला पटकन. असे म्हणून सत्या आणि मीरा निघालेले असतात. तर इकडे घरी आता पंकज निवांत बसलेला असतो. तेव्हा निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज तुझे आणि देविकामधील वाद मिटले की नाही, झाले की नाही भांडणांची मिटामिटी? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा आमच्यामध्ये कसलं आलंय गं भांडण, पण ना तुला सांगतो हे सगळं जे काही झालं ना ते त्या पनोतीमुळे सत्यामुळे झालेलं आहे बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना सत्यामुळे झालंय, पण कसं आहे ना घरात तो पैसे देतो ना, मग त्याचं सगळं चालतं घरात. तेव्हा लगेच आता पंकज निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता पंकज निरूपाला म्हणत असतो, अगं मम्मा मला पण द्यायचेत गं घर खर्चासाठी पैसे, पण काय करणार, मला मनासारखी नोकरीच मिळत नाहीये ना कुठे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज बंद कर तुझी ही नाटकं, दरवेळेस काही झालं की मला नोकरी मिळत नाहीये मनासारखी, अरे कधीतरी नोकरी शोध आणि पगार घेऊन ये. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा मला हेच करायचंय पण काय करू, नोकरी मिळतच नाहीये. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे माझं ठीक आहे, पण उद्या जेव्हा तुझी बायको तुझ्याकडे पगार मागेल ना मग काय करशील, मग काय सांगशील तिला? आता मात्र पंकज आपल्या मम्माकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मग मम्मा आपण एक काम करूया का, आपण ना देविकाला सरळ सरळ सांगून टाकूया की माझी नोकरी गेली ती. आता निरूपाला तर पंकजचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागतं, रे एवढा कसा मूर्ख झालास रे तू, आधी बरा होता, तुला काही अक्कल आहे की नाही? असं जर सांगितलं तर ती तुझं काही ताट घेऊन आरती ओवाळण्यासाठी उभीच आहे का? तू सांगायला तयार आणि तिकडे ती आरती करायला तयार, असं होईल का? अरे ती देविका निघून जाईन तुला सोडून आणि तिच्याबरोबर तिचा पैसाही जाईल, जरा थोडीशी अक्कल वापर आणि मी जसं सांगते ना तसंच कर. जोपर्यंत तुला नोकरी मिळत नाही तोपर्यंत ही गोष्ट कुणालाही कळता कामा नये, कुणालाही सांगायची नाही. त्याच वेळेस बाहेरने सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, नाही सांगणार, पण निरूपा नेमकं असं आहे तरी काय जे कुणाला सांगायचं नाही, काय सांगत होती पंकजला?
तेव्हा लगेच आता निरूपा आणि पंकजला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे ना पंकज म्हणत होता की त्याचा पगार आला की तो माझ्या हातात देणार आहे सगळा, म्हणून म्हटलं की सगळ्यांना सांगू नको आत्ताच, नंतर सांगता येईल ना, जेव्हा द्यायचं तेव्हा सरप्राईज. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ पंकजकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणतो, हो बाबा मी असंच म्हणत होतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, हे बघ पंकज, तुझ्या बायकोने सगळ्यांसमोर सांगितलंय की या महिन्यापासून घराचा खर्च तू करणार आहे, त्यामुळे तुझ्या बायकोचं म्हणणं तुला ऐकायचं नाही की ते बघ, तिचं मन जपायचं की नाही तुलाच बघावं लागेल, असे म्हणून सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. आता मात्र पंकज निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय गरज होती या देविकाला हे सगळं सांगण्याची, आता बघ ना हे सगळं काय झालंय, कुठून आणू मी पगार. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजवरती ओरडते आणि म्हणू लागते, हे बघ पंकज, तुला नोकरी बघावीच लागेल आणि जेव्हा देविकाला हे खरं कळेल ना तेव्हा ती तुला सोडून जाईल, हे घरही जाईल आणि देविकाही जाईल आणि तिच्याबरोबर तिचा पैसाही जाईल, त्यामुळे पंकज तुला नोकरी शोधावीच लागेल, असे आता इथे निरूपाने पंकजला खडसावून सांगितलेलं असतं. तर इकडे हॉस्पिटलमध्ये देविका आता मेडिसिन आणण्यासाठी गेलेली असतानाच तिची आई आता राजवीरला म्हणू लागते, हे बघ राजवीर बाळा, मीरा मावशीसमोर देविकाला आई म्हणायचं नाही हं, ती खूप चिडचिड करते. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, पण का म्हणायचं नाही, ती तर माझी आईच आहे ना. तेव्हा लगेच आता त्याची आजी म्हणू लागते, हे बघ मी सांगितलं ना कुणासमोरही काहीही बोलायचं नाही, नीट लक्षात आहे ना. तेवढ्यात आता धावतच आता देविका आतमध्ये येते. आता लगेच ते पिशवीमध्ये सगळं काही सामान भरू लागते. त्याच वेळेस आता तिची आई म्हणू लागते, अगं पोरी काय चालू आहे तुझं, अगं शांत हो, आणि हे बघ आपल्याला सत्या मीराला भेटल्याशिवाय नाही जाता येणार गं, त्यांनी आमच्यासाठी एवढं केलंय आणि त्यांना न भेटता असं गुपचूप निघून जायचं कसं वाटतं ते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ आई मी सांगते ना तसंच कर, चल पटकन निघ इथनं. तेव्हा लगेच आता इथे तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अगं पण त्यांनी माझा जीव वाचवलाय, तुझ्या पोराला एवढ्या दिवस सांभाळलंय त्यांनी, तुझ्या पोराचा सांभाळ केलाय. आता मात्र देविका खूपच भडकते आणि लगेच आपल्या आईला म्हणू लागते, बाद झाला आई, तुला कितीदा सांगू माझा पोरगा असं म्हणत नको जाऊ त्याच्यासमोर. तेव्हा लगेच आता इथे तिची आई म्हणू लागते, अगं पोरी असं काय करायली, ते तुझंच पोर आहे ना. तेव्हा देविका मात्र भडकते आणि आपल्या आईला म्हणू लागते, अजिबात पुन्हा असं तोंडातून नाव काढू नको, पटकन चल, तो सत्या आणि मीरा येण्याआधी आपल्याला पटकन इथनं निघावं लागेल. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं असं कसं जाऊ शकतो आपण, त्यांनी माझा एवढा जीव वाचवलाय, आपल्याला त्यांना भेटावंच लागेल. बरं भेटायचं जाऊ दे, पण हे हाताचं हे इंजेक्शन कोण काढेल, बोलव पटकन नर्सला आणि आपण हे इंजेक्शन काढून घेऊया आणि मग जाऊया. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ आई तू ना थोडा वेळ थांब बघू, नर्सला नाही बोलू शकत मी. तेव्हा तिची आई म्हणू लागते, अगं पण खूप दुखतंय गं ते. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, जर नर्सला बोलवलं तर माझ्याच अंगावरती भुर्दंड पडेल, मला बिल भरावं लागेल आणि नको नको ते ऐकून पण घ्यावं लागेल. त्यापेक्षा ना मी एक काम करते, मलाच काहीतरी करावं लागेल आणि इथून सटकता येईल, ते आपल्याला जाऊही देणार जाईल तर त्यांना बोलावलं तर. तेव्हा लगेच आता देविका आपल्या आईला म्हणू लागते, हे बघ आई, तुला माझ्यासाठी एवढं सहन करावंच लागेल. असे म्हणून आता पटकन लगेच आपल्या आईच्या हातून ती सुई उपसू लागते. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं पोरी काय करायली, मला खूप दुखायलंय. तेव्हा लगेच आता पटकन देविका ती सुई काढून घेते आणि म्हणू लागते, आई आता काढली ना सुई, मग चल पटकन पटकन चेहरा झाकून घे पदराने आणि लगेच निघायचे आपल्याला. असे म्हणून आता देविकाने इथे एका हातात राजवीरचा हात पकडत आणि दुसऱ्या हातात आपल्या आईचा हात घेत धावतच आता त्या दोघांना ओढतच ती हॉस्पिटलमधनं निघालेली असते. आता मात्र तिची आई म्हणत असते, अगं माझं दुखतंय जरा हळूच चल. पण मात्र देविका कुणाचंही काही ऐकत नाही. आता त्या दोघांनाही ती गुपचूप इकडे लपत छपत बाहेर घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता हॉस्पिटलमधून बाहेर निघताच लगेच समोरच आता सत्या आणि मीरा आलेले असतात. आता मात्र सत्या मीरा गाडीतून उतरत असतानाच देविकाला मात्र धक्काच बसतो. देविका लगेच आपल्या आईना आणि राजवीरला घेऊन दरवाजाच्या आड लपून बसते. त्याच वेळेस आता दरवाजाच्या त्या छिद्रातून राजवीरला मीरा मावशी दिसू लागते. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, आजी ते बघ कोण आलंय, मीरा मावशी असे जोरात तो ओरडणार. तेच लगेच देविका आता त्याचं तोंड दाबते आणि त्याला गुपचूप बसायला सांगते. त्याच वेळेस आता मीरा आता गाडीतनं उतरत असतानाच तिचा पदर गाडीच्या दरवाज्यात अडकतो. आता मात्र ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागते पण काही दरवाजा उघडतच नाही. तेव्हा लगेच आता सत्या उतरतो आणि आता इथे मीराच्या साडीचा पदर काढू लागतो. त्या चपाट्यात आता इथे देविका पटकन हॉस्पिटलच्या दरवाज्यातनं बाहेर निघते आणि तिची आई आणि राजवीरला घेऊन धावतच निघालेली असते. इकडे सत्या आणि मीराचं काही लक्षच नसतं, त्या दोघांनीही त्यांना पाहिलेलं नसतं. तर इथे आतमध्ये आता डॉक्टर सगळ्या नर्स व सगळ्या लोकांना बोलत असतात, बडबड करत असतात, काय चालू आहे हॉस्पिटलमध्ये, अचानक पेशंट गायब होतं, कोणाला कसं समजत नाहीये, कोणी कसं बघितलं नाही. तेवढंच सत्या आणि मीरा आतमध्ये येतात. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे मावशी कुठे, आमचं पेशंट कुठे डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, खरं तर ना हे तुम्हाला विचारायला हवं, डिस्चार्जचे पेपर घेतले नाही, पैसे भरले नाही, तुम्ही पेशंट घेऊन जाऊच कसं शकता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलायले डॉक्टर, अहो आम्ही आत्ताच आलोय, आम्ही पेशंटला अजून नेलंच नाही. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, ते काय बी आम्हाला ठाऊक नाही, आम्हाला आमचं बिल हवंय आणि तुम्ही पेशंटला घेऊन इकडे आला होता हो की नाही, त्यामुळे तुम्हाला बिल भरावंच लागेल आणि जर तुम्ही भरलं नाही तर आम्ही तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो काय बोलायले डॉक्टर तुम्ही, आता मी सांगायलो ना आम्ही आत्ताच आलोय, आम्हाला अजून बिल भरायचं होतं, पेशंट कुठे गेलं मला काय माहिती नाही, आता तर मी बिल भरणारच नाही, कारण जोपर्यंत मला आमचं पेशंट भेटत नाही ना तोपर्यंत मी बिल भरणारच नाही.
तेव्हा लगेच आता डॉक्टरही खूपच भडकलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा सत्याला बाजूला घेते आणि म्हणू लागते, हो काय करायले, कशाला भांडायले तुम्ही, हे बघा शांततेत घ्या सगळं आणि उगाच त्यांनी पोलिसांना बोलावलं तर पोलिसांचा राडा नको आणि त्यातल्या त्यात आपण आजींना शोधूयाच, आधी आपण बिल भरूया, हो की नाही. तेव्हा लगेच सत्या आता हो म्हणू लागतो. त्याच वेळेस आता सत्या डॉक्टरांजवळ येतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे चालेल डॉक्टर, आम्ही बिल भरून टाकतो. असे म्हणून ते डिस्चार्ज पेपर हातात घेत सत्या आणि मीरा इकडे बाहेर आलेले असतात. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता इथे बाहेर बिल भरत असताना रांगेत उभे असताना सत्याला आठवू लागतं की खरंच आजीने आपल्यापासून काय लपवलं असेल, आजी तर तशी नाहीये, मग का गेली असेल आजी अशी गुपचूप निघून. आता तो याचा विचार करू लागतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याला खुणावते आणि म्हणू लागते, बिल भरून टाका बरं. आता दोघेही इथे काउंटरवरती बिल भरून टाकतात. त्याच वेळेस इकडे हॉस्पिटलच्या बाहेर येतात सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं काय चालू आहे, अगं आजी अशी पळून जाणाऱ्यातली नाही आहे गं, खरंच का असं वागली असेल मावशी, सांग ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना मी पण विचार करते, पण काय झालं असेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कदाचित नर्स म्हणत होत्या त्यांची मुलगी त्या दिवशी आली होती, आजीने आपल्यापासून लपवलं होतं काल पण, त्यामुळे मला वाटतं ना तीच मुलगी आली असेल आणि तिनेच आजीला नेलं असेल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण असं कसं नेलं, आणि हे बघ मावशीला जर जायचंच होतं ना तर आपल्याला सांगून जायचं, असं गुपचूप जाण्याची काय गरज होती. आणि तो राजवीर, तो राजवीरही आपल्याला काही बोलला नाही, गुपचूप निघून गेले, हे काही मला पटलं नाही. आता मात्र सत्याला इथे खूपच राग आलेला असतो. मीरा आता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, तर इकडे देविका आता आपल्या आईला आणि राजवीरला बसमध्ये बसून आता इकडे पार्लरकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता ती सोनालीला फोन करते आणि म्हणू लागते, सगळा झालेला प्रकार सोनालीला सांगतच ती म्हणत असते, बघ आई अशी वागली, त्या राजवीरला सांगून टाकलं की तो माझा मुलगा आहे म्हणून, आणि सगळ्यांसमोर त्याने जर मला आई म्हटलं असतं तर बघ इतकं सगळं काही घडलं ना सोनाली, तुला कसं सांगू ना मला तेच कळत नाही. मला रात्रभर झोप लागली नाही, कारण तो राजवीर आमच्या घरात होता आणि ती मीरा ती दिसते तशी नाही आहे, आपण समजतोय तिला भोळी, पण तशी भोळी नाही आहे ती, ती खूप चालाक आहे ती मीरा, त्या मीराचं ना काहीतरी करावंच लागते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, ठीक आहे आपण काहीतरी करू. त्याच वेळेस आता इथे देविकाच्या फोनवरती तिच्या दुसऱ्या मैत्रिणीचा प्रणालीचा फोन येऊ लागतो. तेव्हा देविका सोनालीला म्हणू लागते, अगं ही प्रणाली का मला फोन करते. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं तुझ्या पार्लरमध्ये आली होती ना ती, म्हणून नवीन पार्लर उघडलंय, काहीतरी माहिती काढत असेल, तुझी विचारपूस करत असेल. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे मग मी तिला फोन करून बघते. त्याच वेळेस आता लगेच सोनालीचा फोन बंद होताच आता पुन्हा प्रणालीचा फोन येतो. तेव्हा देविका उचलते आणि म्हणू लागते, हा बोल ना गं. तेव्हा प्रणाली म्हणू लागते, अरे बापरे लग्न केलं, नवीन पार्लर उघडलं, पण आम्हाला काहीच सांगितलं नाही हा. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं हे सगळं घाई गडबडीत झालं, तेव्हा लगेच आता प्रणाली म्हणू लागते, काय एवढी कसली घाई होती तुला लग्नाची? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं खरं सांगते, घाई गडबडीत झालंय सगळं. तेव्हा लगेच प्रणाली म्हणू लागते, पण आम्हाला पार्टी हवी, आम्हाला काही माहिती नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे मग तुम्ही ना माझ्या घरी या, मी तुला ॲड्रेस पाठवते, आपण सगळ्या मिळून तिथेच घरी पार्टी करूया. असे म्हणून आता प्रणाली हो म्हणू लागते आणि म्हणू लागते, खरंच खूप मजा येईल तुझ्या घरी, चालेल आम्ही येतो, असे म्हणून फोन ठेवते. त्याच वेळेस आता देविका ही घरी निघालेली असते. तर इकडे सत्या मीरा आता गाडीत रस्त्याने चाललेले असतानाच दोघेही आता बरोबरच एकदाच म्हणू लागतात, खरंच राजवीरने ना दोन दिवसात लळा लावला ना. तेवढा आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, इवलंसं पोर ते, पण खरंच किती टेन्शन दूर करतं ना, माणसाला कसलंही टेन्शन राहत नाही, माणूस लहान मुलामध्ये असं हरपून जातं, किती भारी वाटतं ना घरात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो लहान मूल असतंच असं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच खूप सुंदर छान निरागस असतं लहान मूल, माणूस ना हरपून जातं आणि आपल्यात जर दोघांमध्ये असलं कोणी आलं तर किती भारी मज्जा येईल ना. आता मात्र सत्या म्हणू लागतो, हो खरंच खूप मज्जा येईल आपल्यात असं कोणी आलं तर. तेव्हा लगेच मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण असे न सांगता का निघून गेले ते ना मला कळतच नाही. त्याच वेळेस आता समोरच एक बाई आपल्या नातवाला घेऊन चाललेली असते. आता मात्र मीराला वाटतं की हा राजवीरच आहे. तेव्हा मीरा आता जोरजोरात म्हणू लागते, राजवीर राजवीर बाळा थांब की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू पटकन उतर आणि थांबव आजीला आणि राजवीरला. दोघेही आता गाडीतनं खाली उतरतात आणि धावतच त्या बाईजवळ येतात. आता मात्र मीरा लगेच इथे राजवीर म्हणून त्या मुलाचा हात पकडते आणि बघते तर तो दुसराच मुलगा असतो. तेव्हा लगेच त्याची आजी म्हणू लागते, काय चालू आहे, कोण हवंय तुम्हाला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते चुकून झाला, असे म्हणून आता लगेच सत्य धूमकेतूला तिथनं बाजूला घेऊन जातो. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या आता तिला चहाच्या टपरीवरती घेऊन जातो आणि गरम गरम चहाचा कप तिच्यासाठी घेऊन येतो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, थंडीच्या दिवसात चहा पिण्याची मजा काहीतरी वेगळीच असते, घे बरं पटकन चहा पिऊन घे, तू कशी तुझ्या हाताने पदरात तुझ्या स्टाईलने चहा पकडते तसा पकड बरं. तेव्हा लगेच आता इथे धूमकेतू म्हणू लागते, मला ना तो मुलगा एकदम राजवीरसारखाच वाटला आणि ती मावशी पण एकदम आजीसारखीच होती की नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू मलाही तेच वाटलं होतं, पण आता जाऊ दे बरं, दे सोडून. आणि हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ तू जर रागवली ना एकदम लहान मुलांसारखी दिसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण लहान मूल तर आपल्याला न सांगता निघून गेलं ना. त्याच वेळेस आता लगेच इथे मीराचा फोन वाजू लागतो. आता मात्र मीरा आपला फोन बघते तर मावशीचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच मीरा पटकन फोन उचलते. त्याच वेळेस इकडनं देविकाची आई म्हणू लागते, हे बघ पोरी, आम्हाला ना आमची पोरगी आली होती आणि ती घेऊन गेली. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी असं कसं तुमची पोरगी तुम्हाला घेऊन गेली, अहो तिकडे डॉक्टर पण खूप बडबड करत होते. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, हे बघ पोरी काळजी करू नको, आम्ही इकडे ठीक आहोत. तेव्हा मीरा म्हणू लागते, राजवीर कसा आहे आणि तुम्ही कुठे आहात, आम्हाला ॲड्रेस सांगा बरं, आम्ही तिकडे येतो तुम्हाला भेटायला. तेव्हा लगेच आता आजी आवाज न येण्याचं नाटक करू लागते आणि फोट फोन कट करून टाकते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, काय झालं, काय म्हणाल्या मावशी? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मावशी म्हणत होत्या की त्यांची पोरगी आली होती आणि ती त्यांना घेऊन गेली. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय आणि कुठे आता ती, लाव बरं पटकन फोन. असे म्हणून मीरा आता पुन्हा फोन लावत असतानाच फोन मात्र स्विच ऑफ येतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अशी कशी घेऊन गेली ही पोरगी न सांगता? अरे जायचंच होतं तर निदान एकदा दोन शब्द बोलून जायचं आणि बिल न भरता. अरे पैसे नव्हते तर तसं सांगायचं की आम्ही भरणारच होतो ना बिल. असं कोणी पळकुट्यासारखं कोणाला पळून येतं का? नाही नाही. पण यावरूनच कळालं त्या पोरीची लायकी. त्या आजीची पोरगी अजिबात चांगली नाही, तिची लायकी समजली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, शांत व्हा बघू. हे बघा आता या समजात एवढं तर कळलं ना की मावशी आणि राजवीर दोघेही त्यांच्या मुलीकडे सुखरूप आहे की नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मला पैसे गेल्याचं टेन्शन नाही येत गं, पण बघ ना आजी असं न सांगता निघून गेली याचं वाईट वाटतंय. पण जाऊ दे, आजी तिकडे सुखरूप आहे की नाही, मग बरं झालं, सगळं ठीक झालं. तर आता सत्या आणि मीरा ही घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता रस्त्याने एका ठिकाणी थांबतात. सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो, अगं धूमकेतू पण तू तुझ्या कामाचे एवढे थोडे थोडे करून एवढे पैसे साचवले होते, काय करायचं होतं तुला ह्या पैशाचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मला ना एक फुलाचं मोठं दुकान टाकायचं आहे, माझ्या दादांचं स्वप्न होतं असं मोठं फुलांचं दुकान पाहिजे, म्हणजे त्यामध्ये ना सगळ्या प्रकारची फुलं पाहिजे, फार बाहेरच्या देशातली पण बरं का, प्रत्येक देशातली अशी वेगवेगळी फुलं पाहिजे, असं माझ्या दादांचं स्वप्न होतं आणि माझ्या दादांचं स्वप्न मला पूर्ण करायचंच आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काळजी करू नको, तुझ्या बाबांचं आणि तुझं स्वप्न आपण दोघे मिळून पूर्ण करूया. असे म्हणून आता सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.